मित्रांनो, तोच पहिरा असणार आहे मला तरी वाटतं. आणि इकडं Mathur 1001 निघले दुसरी शर्तीला. मित्रांनो, नक्कीच हरिओमच्या पण चॅनल सबस्क्राईब करा. बाईचा जाम मेहनत असतं, आता कंटिन्यू करणार आहे तो. त्याला दाखवतो इकडं पब्लिक राहुल दादाची. तोच पाहिला ना रे भाई?
कुठला तो नाही,
दुसरा.
मला बी नाही.
मित्रांनो, मथुर निघतोय दुसऱ्या शर्तीला. लालू भाई, काय बोलता भाई? लालचंद भाईच्या चॅनल सबस्क्राईब करा का भाई. गेल्या वर्षीपासून आता परत उगावताना दिसतं, मेहनत करतो भाई. मित्रांनो, निघतोय दुसऱ्या शर्तीला आपला मथुर. आता उजवीला पळणार आहे. मग अशी डावीला पळायला, आता उजवीला. रायफलच आहे, सेम गाडी पळणार आहे.
थांब बाजूला.
निघाला शर्तीला, दुसरी शर्यत.